आणि यानंतर रायगडमधून एक मोठी बातमी समोर येते. महाड शिवसेना राष्ट्रवादी राड्या प्रकरणात 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 8 डिसेंबर पर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे पदाधिकारी सुशांत जाबरे यांच्या सोबत असलेल्या अंगरक्षक गोपाल सिंह दानसिंह आणि मनजोत सिंह तेजोर सिंह या अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. 2 डिसेंबर रोजी महाड नगरपालिका निवडणुकीदरम्यान महाड शहरातील रोहिदास नगर इथे शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये हा राडा झालेला होता आणि या राड्यात जाबरे यांच्या सोबतच्या ताफ्यातील 2 गाड्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या प्रकरणात आता दोघांना अटक करण्यात आलेली आहे. तर 8 डिसेंबर पर्यंत त्यांना पोलीस कोठडी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.